हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. माहिती मला हा व्लॉग येण्यासाठी खूप जास्त वेळ झालेला आहे, कारण मला तुमचे मेसेज येऊन बरेचसे दिवस झालेले आहे. मला इन्स्टावर खूप सारे मेसेज आले होते प्रमोशन रिलेटेड, त्यामुळेच आता मी हा व्लॉग बनवते. आणि मला बरेचसे प्रश्न विचारले गेले की तू स्वतःहून मेसेज केला होता ब्रँडला की ब्रँडचा तुला मेसेज आला होता, एवढं लवकर कसं काय प्रमोशन मिळालं किंवा काय केलं तू जेणेकरून तुला प्रमोशन मिळालं, तर याची सगळ्यांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार. त्यात अगोदर तर मी तुम्हाला सांगते की जेव्हा मला ब्रँड्सकडून मेसेज आला होता प्रमोशनसाठी तेव्हा मला म्हणजे माझी रिॲक्शन काय होती, मला तर विश्वासच बसला नाही. खरं सांगायला गेलं तर त्या गोष्टीवर अजिबात विश्वास बसला नव्हता. आणि मला जे पहिलं प्रमोशन मिळालं तेव्हा माझे फॉलोअर्स फक्त दोन हजार होते. आपण म्हणतो ना की आपले फॉलोअर्स कमी असल्यावर आपल्याला कसं काय प्रमोशन मिळेल वगैरे, तर मला तरी असं वाटतं फॉलोअर्स मॅटर करत नाही प्रमोशनसाठी, आपले आपल्याला व्ह्यूज किती जातात ते मॅटर करतं. पण त्या अगोदर मी सांगते माझी रिॲक्शन. मला असा माझी त्या दिवशी ना एक रील वन मिलियन गेली होती आणि त्याच्याच दहा ते पंधरा मिनिटानंतर मला मेसेज आला त्यांचा की तुम्ही इंटरेस्टेड आहे का वगैरे वगैरे. आणि मी मग सहसा तर मी त्या मॅसेजच्या सेक्शनमध्ये जातच नाही, कारण बरेचसे मेसेज आलेले असते तिकडे, हाय हॅलो किंवा स्टोरी ठेवलेली असली तर त्याला रिप्लाय शक्यतो तर मी त्या सेक्शनमध्ये जात नाही. पण त्या दिवशी मलासुद्धा माहीत नाही मी कसं काय गेले, सहज तिकडे गेले आणि मी मेसेज बघत होते काय काय आलं, तर सगळ्यात वरतीच मला ज्या ब्रँडचं प्रमोशन आलं त्यांचा मेसेज होता, तो मी वाचला. मला कळालं प्रमोशनबद्दल आहे, पण मला तो विश्वासच बसला नाही की मला आलं म्हणून एवढ्या लवकर. मी यांना दिलं, यांना बोलले की हा मेसेज बघा एकदा, तर ते बोलले की प्रमोशन आलं आहे तुला. मी म्हणजे माझी रिॲक्शन अशी होती ना, हां काही पण एवढ्या लवकर थोडी प्रमोशन मिळतं कुणाला, अगं म्हणे खरंच आलं. एकतर किती वेळ माझा त्या गोष्टीवर विश्वासच बसला नाही. पुन्हा मी माझ्या डोळ्यांनी पुन्हा मेसेज बघितला, वाचला, तेव्हा असं वाटलं अरे खरंच हे, बापरे एवढी जास्त हॅप्पी होते ना मी सांगूच शकत नाही ती रिॲक्शन काय होती माझ्यासाठी तर. कारण मला असं वाटत होतं मी दोन महिन्यापासून जी मेहनत करते त्याचं मला कुठंतरी फळ मिळायला सुरुवात झाली आहे म्हणून. एकदम भारी रिॲक्शन होती ती माझी आणि मी कधीच नाही विसरू शकत तो क्षण किंवा त्या त्या म्हणजे जेव्हा मेसेज आला तेव्हा माझे रिॲक्शन किंवा माझ्या डोळ्यातून जे आनंद अश्रू होते ते एक म्हणजे न विसरणारा क्षण येतो माझ्यासाठी. आता प्रमोशन येण्यासाठी मी काय केलं, मी वेगळं असं काहीच केलं नव्हतं, जे माझं डेली रुटीन होतं तेच मी दाखवत होते. आता मेन म्हणजे काय असतं आपलं कंटेंट. आता बरेचसे जण काय करतात एकदम मिक्स कंटेंट ठेवता, बरोबर आहे, कधी ट्रॅव्हलचे व्हिडिओ तर कधी टेकचे व्हिडिओ, कधी कॉमेडी आहे, म्हणजे असं प आपलं एकच जे कंटेंट आहे ते फिक्स नसतं. तसं माझं नाही, मी काय केलेलं आहे डेली व्लॉग करते, म्हणजे ज्यामध्ये मी किचनच्या रेसिपीजसुद्धा दाखवू शकते, कुठं बाहेर गेले ते ते सुद्धा दाखवू शकते, किंवा घरातलं जे दिवसभर मी करते ते सगळं शेअर करते, स्किन केअर, मेकअप. आता डेली व्लॉग म्हटल्यावर त्यात तर सगळंच येतं, त्यामुळे मी ना असं कंटेंट चूज केला होता.
तर म्हणजे आपण हे कंटेंट करतो ना, त्यामध्ये आपण आपली स्किन केअरसुद्धा दाखवतो, कधी बाहेर जायचं तर मेकअपसुद्धा दाखवतो, कधी किचनमध्ये नवीन काही बनवलं तर ते सुद्धा दाखवतो. तर जे ब्रँड्स राहता ते बघता एकदा आपल्या रील्समध्ये की काय काय दाखवतं किंवा रीच काय आहे. म्हणजे आता मी स्किन केअर दाखवते माझ्या व्लॉगमध्ये किंवा मेकअप पण दाखवते. सो ब्रँड्स मग तशा त्या टाईपचे ब्रँड्स आपल्याला मेसेज करतात कोलॅब करण्यासाठी. आता स्किन केअरचे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये स्किन केअर दाखवत असते मी, त्यामुळे मला तरी वाटतं त्याचाच कुठेतरी मला फायदा झालेला आहे. किंवा जे मेकअप दाखवते त्याचा, म्हणजे त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे ना, त्यांचं जे त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये चालू शकताय का, सगळा विचार करते. आणि ते आपली जी I D ती फक्त एक दिवस चेक नाही करत, लगातार कितीतरी दिवस चेक करते. जेव्हा बघते ते की खरंच याला रीच आहे का म्हणून, तरच आपल्याला म्हणजे मेसेज वगा वगैरे करते. आणि खरं सांगायला गेलं तर याला ना फॉलोअर्स मॅटर नाही करत, आपल्या ज्या रील्सला व्ह्यूज आहे ना ते मॅटर्स करते. आता मलाच बघा, फक्त दोन हजार फॉलोअर्स असताना प्रमोशन मिळालेलं आहे आणि तेही चांगल्या ब्रँड्सकडून, प्रोडक्टसुद्धा खूप सारे मिळाले होते, त्यांचे छान प्रमोशन होतं. आणि मी तर <laughs> सांगितलं तुम्हाला माझी रिॲक्शन, पण मी तुम्हाला सुद्धा सांगते की तुम्ही असं डोक्यात विचार नका करू की आपल्याला फक्त प्रमोशन किंवा पैशासाठी रील्स बनवायचे आहे किंवा व्लॉग बनवायचे आहे. मी जेव्हा चालू केलं ना, माझ्या डोक्यात हा विचार अजिबात नव्हता. एक आवड म्हणून आपण चालू करा, आवड म्हणून जर आपण चालू केलं ना तर म्हणजे मला असं वाटतं आपण जर आवड म्हणून चालू केलं ना तर आपल्यालासुद्धा त्या गोष्टीचा खूप जास्त इंटरेस्ट येत जातो आणि ती गोष्ट डोक्यातून काढून टाकायची की मला पैशासाठी करायचं आहे. जर आपण ठरवलं की पैशासाठी करायचं आहे तर मला नाही वाटत की आपण जेवढं आव आवडीने करू शकतोय तेवढं त्या पैशाच्या विचाराने करू शकतोय, असं तरी मला वाटतं. म्हणूनच ना एक आवड म्हणून आपण चालू करून द्यायचे आणि आपल्या आपले जे प्रयत्न आहे ते आपण ना शंभर टक्के पूर्ण करायचे. मेन म्हणजे काय लागतं सांगू का, कन्सिस्टन्सी खूप जास्त मॅटर करते, खूप म्हणजे खूप. असं नाही आज व्हिडिओ टाकला तर दोन दिवसमध्ये गॅप द्यायचा, त्याच्यानंतर मग व्हिडिओ टाकायचा, असं अजिबात करू नका. तुम्हाला व्ह्यूज मिळो अगर ना मिळो, तुम्ही कन्सिस्टंटली व्हिडिओ पोस्ट करत राहा. एक दिवस तर नक्की येईल तुमचा, एक दिवस तर व्ह्यूज जाईल आणि त्या एका दिवसापासून तिथून पुढचे तुमचे रील मला तरी वाटतं नक्कीच व्हायरल होईल. पण कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे आणि त्यानंतर कंटेंट, असं कंटेंट दाखवा जेणेकरून तुम्हाला प्रमोशननी म्हणजे जे प्रमोशनवाले ब्रँड्स आहेत ते तुम्हाला प्रमोशन देईल, असे तुम्ही काहीतरी कंटेंट दाखवा. आता एखाद्याचे फॉलोअर्स जरी खूप मोठे असले पण त्यात जर म्हणजे जे प्रोडक्ट आहे त्याचा काही उल्लेखच नसला, म्हणजे आता समजा स्किन केअरचंच एखादं ब्रँड आहे आणि त्यांना तुम्हाला द्यायचे प्रमोशनसाठी, पण तुमच्या व्हिडिओत जर ते कधी दिसलेलंच नसेल तर मला तरी वाटतं की नाही मिळू शकत. त्यामुळे आपण कंटेंट असं निवडा की ज्यामध्ये सगळं दाखवता आलं पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्याला मग प्रमोशन कोलॅबरेशनसाठी फायदा होईल. मी तर सांगितलंच की आपल्यासाठी आपल्या रीचसाठी कन्सिस्टन्सी किती जास्त महत्त्वाची आहे किंवा आपलं कंटेंट किती गरजेचं आहे म्हणून. आता मला बरेचसे मेसेज असे सुद्धा येतात की तू व्हॉइस ओव्हर कशी करते, आम्ही तर नवीनच चॅनल खोललेलं आहे पण आम्हाला जमत नाही, तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. खरं सांगायला गेलं तर मलासुद्धा नवीन नवीन अजिबात जमत नव्हतं आणि जेव्हा मी व्हिडिओ चालू केले ना त्याच्या अगोदर मी कितीतरी व्हिडिओ बनवलेले, जस्ट माझी मी प्रॅक्टिस करायचे, व्हॉइस ओव्हर द्यायची, तेव्हा पण मी असं म्हणजे जेव्हा मी प्रॅक्टिस व्लॉग किंवा बॅकअप व्लॉग बनवत होते ना तेव्हा पण असं ठरवत होते मी की नाही मला उद्या व्हिडिओ पोस्ट करायचा आहे आणि तो आज झालाच पाहिजे. म्हणून माझी अगोदर एवढी जास्त प्रॅक्टिस झालेली, त्यामुळे मी एवढी कॉन्फिडंटली बोलू शकते. तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा, तुम्हालासुद्धा जमन. किंवा म्हणजे माझ्याच बरोबर बऱ्याच जणांनी ना चालू केलेले, त्यातलेच मला एक दोन मेसेजसुद्धा आलेले की आमचे कसं काय व्ह्यूज जात नाही आहे किंवा म्हणजे जास्त सबस्क्रायबर वाढत नाही आहे. तर मला तरी असं वाटतं जे आपलं बोलणं आहे ना ते एकदम कॉन्फिडंटली पाहिजे, जेणेकरून समोरच्याला पण ऐकायला ते छान वाटलं पाहिजे. आणि मला असं वाटतं अगोदर जे आपण हुक देतो ना ते खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ते हुक असं द्यायचं की जो व्हिडिओ बघणारा आपला व्ह्युअर्स आहे तो थांबला पाहिजे ते ऐकून, जेणेकरून मग आपले जे व्हिडिओ रील्स आहेत त्याला ना व्ह्यूज छान जातील. तुम्हीसुद्धा ह्या दोन तीन गोष्टींना फॉलो करा, तुम्हालासुद्धा याचा नक्की फायदा होईल. आता मी ज्या दोन तीन गोष्टी फॉलो करते ते तर मी तुम्हाला सांगितलंच, पण तुम्हाला जर समजा छान रीच जात असेल, फॉलोअर्सही चांगले असेल आणि तुम्हाला स्वतःला कुठेतरी वाटत असेल की अरे छान जाती आपली रीच म्हणजे चांगली आहे, आपला जो डॅशबोर्ड आहे तो सुद्धा चांगला आहे, तर आपण ना ब्रँड्सला स्वतःहून सुद्धा मेसेज करू शकतोय. म्हणजे तुम्हाला जे कोणतं ब्रँड्स आवडत असेल ना त्याला तुम्ही स्वतःहूनही मेसेज करू शकताय प्रमोशनसाठी. जर ते त्यांना तुमचं कंटेंट आवडलं तर ते तुम्हाला हो सुद्धा बोलतील कोलॅब करायला किंवा प्रमोशनसाठी. सो तुम्ही ती सुद्धा प्रोसेस करू शकताय. मी तर आणखी नाही केली, मला तरी असं वाटतं की ही बेस्ट आहे, त्यांच्याकडून आपल्याला मेसेज आला पाहिजे. ही प्रोसेस मला तरी वाटतं की बेस्ट राहते ती आपल्यासाठी, समजा पुढचे चार्जेस वगैरे त्याच्यासाठी. पण तुम्हाला जर वाटत असेल की आलं पाहिजे आपल्याला पण आता कोलॅबरेशन किंवा प्रमोशन, तर तुम्ही त्या ब्रँड्सला मेसेज करू शकताय की आम्ही इंटरेस्टेड आहे तुमच्यासोबत वर्क करण्यासाठी वगैरे वगैरे, तर तुम्हाला त्यांच्याकडून मेसेज वगैरे येऊन जाईल. म्हणजे बऱ्याचशा गोष्टींना आपण हे करू शकतोय किंवा जे विशलिंग बोलतो आपण ते सुद्धा करू शकतोय, त्यांनीसुद्धा आपलं चॅनल छान ग्रो होतं किंवा आपल्याला इन्कम पण चांगला येतो. पण मला तरी वाटतं की स्टार्टिंगला हा पैशाचा विचार डोक्यात नका करू, एक आवड म्हणून चालू करा, म्हणजे आपल्याला सुद्धा इंटरेस्ट होतो ते करायला आणि मग हळूहळू आपल्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येऊन जातो, आवड लागते. ते एक दिवस असा येतो ना की आपल्याला जर एखाद्या दिवशी व्हिडिओ नाही टाकला तर आपल्याला सुद्धा करमत नाही, अशी वेळ आली पाहिजे. म्हणजे एवढी आपल्याला त्याची सवय होऊन गेली पाहिजे, ते आपल्या चांगल्यासाठी आहे. म्हणून मला असं वाटतं की कन्सिस्टन्सी तुम्ही खूप जास्त फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमचं चॅनल लवकर म्हणजे तुमच्या चॅनलवर प्रमोशन किंवा कोलॅबरेशन मिळेल किंवा रीचसुद्धा चांगली मिळेल. ह्या गोष्टी ना तुम्ही फॉलो करा आणि ह्या तुम्ही फॉलो केल्यानंतर मला तरी वाटतं एका महिन्याच्या आत तुम्हाला ना तुमचा रिझल्टसुद्धा दिसेल. मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या पुन्हा एकदा सांगते, कन्सिस्टन्सी खूप जास्त मॅटर करते. त्यानंतर आपला जो कंटेंट आहे त्यामध्ये अशा गोष्टी दाखवा ज्या की ज्यामुळे की तुम्हाला प्रमोशन किंवा कोलॅबरेशन मिळेल, जसे की स्किन केअर किंवा स्किन केअर, मेकअप वगैरे. आता मी सुद्धा विसरत चालली काय काय सांगायचं आहे. आणि मेन म्हणजे रीच जात नसेल तर सगळ्या व्हिडिओला जात नाही. आता माझ्यासुद्धा सगळ्या व्हिडिओला बिलकुल रीच जात नाही, पण माझे जे किचनमधले किंवा स्किन केअरचे व्हिडिओ आहे ना ते माझे मिलियनमध्ये जातात. आता एखादी मला माहिती किचनचे व्हिडिओ जातात, तर मी ना सॅटर्डे किंवा संडे एक दिवस तरी ना तो व्हिडिओ शूट करते, जेणेकरून माझा व्हिडिओ व्हायरल गेला पाहिजे. मागं मी बिस्किटचा केक बनवला, तो सुद्धा माझा दोन मिलियन गेला. आत्ता ह्या संडेला मी ना चीज केक बनवला, तो सुद्धा जवळजवळ दोन लाखाच्या वरती गेलेला आहे. त्याच्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण जे बनवतो ना, आपल्याला माहिती आहे की आपली म्हणजे आपले हे व्हिडिओ चालतात, तर जास्त करून तुम्ही त्या व्हिडिओवर भर द्या, जेणेकरून तुमचा डॅशबोर्डसुद्धा वाढेल आणि तुम्हाला प्रमोशनसाठी मेसेज येईल येईल मग ह्या थोड्याफार गोष्टी त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या चॅनलमध्ये बराचसा फरक दिसेल. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला इथेच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.